नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सरकारी योजना दोन हजार चोवीस. भारत आणि राज्यामध्ये जेवढे काय महत्त्वाचे सरकारी योजना आहेत त्याचे एम सी क्यू आहेत, चालू घडामोडी एम सी क्यू आहेत अजून. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न पहिला, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने S A R S mobile app launch केले? उत्तर आहे ग्रामीण विकास मंत्रालय. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने मो जंगल जामी योजना सुरू केली? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न तिसरा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने महिलांसाठी कलैंगनार मगलीर उरिमाई थोगाई नावाची मूलभूत उत्पन्न योजना सुरू केली आहे? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न चौथा, कोणते राज्य केंद्रशासित प्रदेश मुख्यमंत्री सभागृह योजना लागू करते? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न पाचवा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने इलेक्ट्रिक वाहन अनुदानासाठी अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी समर्पित पोर्टल सुरू केले? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न सहावा, फार्मा मेड टेक क्षेत्रात संशोधन आणि विकास आणि नवोपक्रमाची जाहिरात कोणत्या केंद्रशासित मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे रसायन आणि खते मंत्रालय. प्रश्न सातवा, कोणते राज्य करुण्य आरोग्य सुरक्षा पद्धती लागू करते? उत्तर आहे केरळ. प्रश्न आठवा, कोणत्या केंद्र केंद्रीय मंत्रालयाने एस टीच मॅन्युअल आणि वाइंड्स पोर्टल सुरू केले? उत्तर आहे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. प्रश्न नववा, platform based G I G कामगार नोंदणी आणि कल्याण विधेयक पारित करणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न दहावा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने आपत्ती व्यवस्थापनासाठी नियमावली जारी केली? उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय.
प्रश्न अकरा, कोणते राज्य केंद्रशासित प्रदेशाने Early Childhood Care and Education Kit किंवा खेल पितारा किट लॉन्च केले? उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न बारा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने अलीकडेच ऑनर ऑफ डेड बॉडी विधेयक दोन हजार तेवीस मंजूर केले? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न तेरा, राष्ट्रीय I P R धोरण कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. प्रश्न चौदा, Platform based G I G कामगार नोंदणी आणि कल्याण विधेयक पारित करणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न पंधरा, कोणत्या राज्याने व्याज सबसिडी सबवेकेशन योजनेसाठी रुपये पाच हजार सातशे कोटी रुपये बिनव्याजी पीक कर्ज देण्यासाठी मंजूर केले? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न सोळा, कोणते राज्य मुख्यमंत्री लाडली बहना योजना लागू करते? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न सतरा, कोणते भारतीय राज्य केंद्रशासित प्रदेश नान मुधलवन कार्यक्रम लाभ राबवते? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न अठरा, राज्यातून परदेशात स्थलांतरित झालेल्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी कोणते राज्य शुभयात्रा योजना सुरू करणार आहे? उत्तर आहे केरळ. प्रश्न एकोणीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने U L L A S Understanding Lifelong Learning for All in Society उपक्रम सुरू केला? उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. प्रश्न वीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने ई केअर पोर्टल सुरू केले? उत्तर आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. प्रश्न एकवीस, कोणते भारतीय राज्य केंद्रशासित प्रदेश नान मुधलवन कार्यक्रम राबवते? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न बावीस, मुख्यमंत्री जन आरोग्य मेळा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश.
प्रश्न तेवीस, अनुसंधान National Research Foundation Bill N R F दोन हजार तेवीससाठी खर्च किती आहे? उत्तर आहे रुपये पन्नास हजार कोटी. प्रश्न चोवीस, नुकत्याच जाहीर झालेल्या विश्वकर्मा योजना योजनेचा प्रस्तावित खर्च किती आहे? उत्तर आहे पंधरा हजार कोटी. प्रश्न पंचवीस, कोणत्या राज्याने गरजूंसाठी घरे बांधण्यासाठी अबुवा आवास योजना सुरू केली? उत्तर आहे झारखंड. प्रश्न सव्वीस, डिजिटल इंडिया प्रोग्रॅमच्या विस्ताराचा एकूण खर्च किती आहे? उत्तर आहे चौदा हजार नऊशे तीन कोटी. प्रश्न सत्तावीस, कोणत्या राज्याने अन्नपूर्णा फूड पॅकेट योजना सुरू केली आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न अठ्ठावीस, विधायक क्षेत्र विकास निधी योजना कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न एकोणतीस, North East Special Infrastructure Development Scheme N E S I D S अंतर्गत प्रकल्पाच्या अंमलबजावणीमध्ये केंद्राकडून किती वाटा दिला जातो? उत्तर आहे शंभर टक्के. प्रश्न तीस, मुख्यमंत्री नाश्ता योजना कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश लागू करते? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न एकतीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने पी एम दक्ष पोर्टल जारी केले? उत्तर आहे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. प्रश्न बत्तीस, कोणते राज्य आणि केंद्रशासित प्रदेश त्यांचे इलेक्ट्रिक वाहन धोरण टू पॉईंट ओचे अनावरण करण्यासाठी तयार आहे? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न तेहतीस, कोणते राज्य कलैंगनार मगलीर उरिमाई थोगाई महिलांचे मूलभूत उत्पन्न योजना लागू करते? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न चौतीस, भारत सरकारद्वारे राबविण्यात येणारी कोणती योजना लाभार्थ्यांना प्रथम गॅस रिफिल आणि स्टोव्ह मोफत पुरवते? उत्तर आहे पी एम उज्ज्वला योजना.
प्रश्न पस्तीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने अलीकडेच स्वच्छता विशेष मोहीम थ्री पॉईंट ओ पोर्टल सुरू केले? उत्तर आहे कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालय. प्रश्न छत्तीस, National Logistic Policy N L P भारतात कधी सुरू झाली? उत्तर आहे दोन हजार बावीस. प्रश्न सदतीस, Weather Information Network Data Systems WINDS कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. प्रश्न अडतीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने अलीकडेच चौथा लिंग संवाद आयोजित केला? उत्तर आहे ग्रामीण विकास मंत्रालय. प्रश्न एकोणचाळीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने फार्मा मेडटेक क्षेत्राशी संबंधित संशोधन आणि विकास आणि नवोपक्रमावर राष्ट्रीय धोरण सुरू केले? उत्तर आहे रसायने आणि खते मंत्रालय. प्रश्न चाळीस, कोणत्या राज्याने समर्पित पर्यटन धोरण दोन हजार तेवीस लॉन्च केले आणि पाच वर्षात वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आकर्षित करणार आहे? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न एक्केचाळीस, National Logistic Policy N L P भारतात कधी सुरू झाली? उत्तर आहे दोन हजार बावीस. प्रश्न बेचाळीस, कोणत्या राज्याने Location Accessible Multi Modal Initiative योजना मंजूर केली आहे? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न त्रेचाळीस, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने फार्मा मेडटेक क्षेत्राशी संशोधन आणि विकास आणि नवोपक्रमावर राष्ट्रीय धोरण सुरू केले? उत्तर आहे रसायने आणि खते मंत्रालय. प्रश्न चौवेचाळीस, कोणते राज्य मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजनेशी संबंधित आहे? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न पंचेचाळीस, स्वच्छ भारत मिशन ग्रामीणमध्ये कोणत्या राज्याने राज्याने आपले सर्व पंच्याण्णव हजार सातशे सदुसष्ट गावामध्ये शंभर टक्के O D F plus coverage प्राप्त केले? उत्तर आहे उत्तर प्रदेश.
प्रश्न सेहेचाळीस, नाबार्डने Bombay stock exchange B S E वर सोशल बॉन्ड्स सूचीबद्ध केले आणि जमा केलेली निधी कोणत्या योजनेच्या पुनर्वितरणासाठी वापरली जाईल? उत्तर आहे जल जीवन मिशन. प्रश्न सत्तेचाळीस, कोणत्या राज्याने रोजगार प्रयाग पोर्टल सुरू केले? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न अठ्ठेचाळीस, एक हजार kilometre high speed economic corridor road प्रकल्प कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न एकोणपन्नास, भारतातील युवा विकासाला चालना देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या स्वयं संस्थेचे नाव काय आहे? उत्तर आहे मेरा युवा भारत. प्रश्न पन्नास, अम्मा ओडिशा नबीन ओडिशा जे नुकतेच लॉन्च करण्यात आले होते त्यात सुधारणा करण्याचे उद्दिष्ट आहे. उत्तर आहे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण साईट. प्रश्न एकावन्न, कोणत्या भारतीय राज्याने निर्यातीला चालना देण्यासाठी तयार केलेले पहिले निर्यात प्रोत्साहन धोरण मंजूर केले? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न बावन्न, डे एन आर एल एमने महिला उद्योगाची क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला? उत्तर आहे S I D B I. प्रश्न त्रेपन्न, कोणते केंद्रीय मंत्रालय नई चेतना टू पॉईंट ओशी संबंधित आहे? उत्तर आहे ग्रामीण विकास मंत्रालय. प्रश्न चौपन्न, A A I N A dashboard for cities portal कोणत्या केंद्रा केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. प्रश्न पंचावन्न, कोणते राज्य नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवते? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न छप्पन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनजाती आदिवासी न्याय महाअभियान कोणत्या राज्यातून सुरू केले? उत्तर आहे झारखंड.
प्रश्न सत्तावन्न, Production Linked Incentive Scheme P L I scheme two point O I T हार्डवेअरसाठी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालय. प्रश्न अठ्ठावन्न, महिलांना मोफत बस प्रवास देण्याचे उद्दिष्ट असलेली शक्ती योजना कोणत्या राज्यात लागू आहे? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न एकोणसाठ, Fast Track Special Court F T S C S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? उत्तर आहे दोन हजार एकोणीस. प्रश्न साठ, महिलांना बसमध्ये मोफत प्रवास देण्याच्या उद्देशाने कोणते राज्य महालक्ष्मी योजना लागू करते? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न एकसष्ट, कोणत्या राज्याने अलीकडेच योगश्री नावाची सर्वसमावेशक सामाजिक कल्याणकारी योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न बासष्ट, कोणत्या राज्याने अलीकडेच लखपती बायडोस योजना सुरू केली आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न त्रेसष्ट, पी एम ई बस सेवा योजनेसाठी कोणते मंत्रालय जबाबदार आहे? उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. प्रश्न चौसष्ट, अलीकडेच केंद्र सरकारने पी एम जनमन योजनेअंतर्गत कोणत्या संकटग्रस्त जमातीपर्यंत मूलभूत सुविधांचा विस्तार करण्याची योजना जाहीर केली? उत्तर आहे कोलाम जमाती. प्रश्न पासष्ट, कोणत्या राज्याने नुकतीच महतरी वंदना योजना सुरू केली? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न सहासष्ट, कोणत्या योजनेचा अनेकदा बातम्यांमध्ये उल्लेख केला जातो ज्यांचा उद्देश अनुसूचित जाती समुदायातील गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती प्रदान करणे आहे? उत्तर आहे श्रेष्ठ योजना. प्रश्न सदुसष्ट, बातम्यांमध्ये दिसणारी अबुवा आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे झारखंड.
प्रश्न अडुसष्ट, निर्यातीतील उत्पादनावरील शुल्क आणि कर माफी योजना जी बातम्यामध्ये दिसली ती कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. प्रश्न एकोणसाठ, वन स्टॉप सेंटर योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही योजना कोणत्या मंत्रालयात तयार केली आहे? उत्तर आहे महिला आणि बाल विकास मंत्रालय. प्रश्न सत्तर, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ योजना लागू केली? अलीकडेच बातम्यामध्ये पाहिले गेले. उत्तर आहे महिला आणि बाल विकास मंत्रालय. प्रश्न एकाहत्तर, कोणत्या राज्याने अलीकडेच योग्यश्री नावाची सर्वसमावेशक सामाजिक कल्याणकारी योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न बहात्तर, कोणत्या राज्याने नुकतीच महतरी वंदना योजना सुरू केली? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न त्र्याहत्तर, बातम्यामध्ये दिसणारी अबुवा आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे झारखंड. प्रश्न चौऱ्याहत्तर, पंतप्रधान सूर्योदय योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, खालीलपैकी कोणत्या संबंधित आहे? उत्तर आहे रूफटॉप सोलर पॅनल. प्रश्न पंच्याहत्तर, लाभा लागू बना जात्या द्राव्य क्रिया ही योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही योजना कोणत्या राज्याशी किंवा राज्याने सुरू केली? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न शहात्तर, उंगलाई थेडी उंगल ओरील चला बघू तुझ्यासाठी आपल्या गावात ही योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न सत्याहत्तर, वन स्टॉप सेंटर योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही योजना कोणत्या मंत्रालयाने तयार केली आहे? उत्तर आहे महिला आणि बाल विकास मंत्रालय. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये आत्मनिर्भर तेलबीज अभियानासाठी खालीलपैकी कोणते पीक विचारात घेतले आहे? उत्तर आहे मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल. प्रश्न एकोणऐंशी, कोणते राज्य सरकारने अलीकडेच I E D S S योजनेच्या अंमलबजावणीत निष्काळजीपणा केल्याबद्दल पाच अधिकाऱ्यांना निलंबित केले आहे? उत्तर आहे कर्नाटक.
प्रश्न ऐंशी, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेला मेरा गाव मेरी धरोहर कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? उत्तर आहे सांस्कृतिक मंत्रालय. प्रश्न एक्क्याऐंशी, मत्स्य व्यवसाय क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या नवीन योजनेचे नाव काय आहे? उत्तर आहे प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धी सहयोजना. प्रश्न ब्याऐंशी, Automated Permanent Academic Account Register A P A A R अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही कोणत्या उपक्रमाशी संबंधित आहे? उत्तर आहे एक राष्ट्र एक विद्यार्थी I D. प्रश्न त्र्याऐंशी, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मजूर आणि रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी एक विशेष योजना जाहीर केली, ज्यांचे नाव मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न चौऱ्याऐंशी, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने हरित कव्हर वाढवण्यासाठी वनमित्र योजना सुरू केली? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न पंच्याऐंशी, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेली मिशन वसुंधरा हा कोणत्या राज्याचा उपक्रम आहे? उत्तर आहे आसाम. प्रश्न शहाऐंशी, आरोग्य डॉक्टर्स ऑन व्हील्स अलीकडेच बातम्यांमध्ये दिसला, हा कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाचा उपक्रम आहे? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न सत्याऐंशी, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच तरुणांना बिनव्याजी कर्जासह सक्षम करण्यासाठी स्वयं योजना सुरू केली? उत्तर आहे ओडिशा. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, जल जीवन मिशन अंतर्गत हर घर जल शंभर टक्के संपूर्तता प्राप्त करणारे भारतातील पहिले ईशान्येकडील राज्य कोणते आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न एकोणनव्वद, बॅगलेस स्कूल हा उपक्रम अलीकडेच बातम्यांमध्ये दिसला, ही कोणत्या राज्याने सुरू केला आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न नव्वद, अलीकडेच पंतप्रधान सूर्य घर मोफत अलीकडेच पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजने अंतर्गत सौर ऊर्जा संयंत्राच्या स्थापनेसाठी सरकारने किती निधी मंजूर केला आहे? उत्तर आहे पंच्याहत्तर हजार एकवीस कोटी.
प्रश्न एक्क्याण्णव, National Institute for the Empowerment of Persons with Intellectual Disability N I E P I D अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने अंतर्गत काम करते? उत्तर आहे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. प्रश्न ब्याण्णव, अलीकडे बातम्यामध्ये आलेल्या पीडितांची काळजी आणि सहाय्यक या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे अल्पवयीन गर्भवती मुलांना अल्पवयीन गर्भवती मुलींनी पीडित मुले मुलींना एकात्मिक समर्थन आणि सहाय्यक प्रदान करणे. प्रश्न त्र्याण्णव, अलीकडे बातम्यामध्ये दिसलेल्या P M V A N I योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे ग्रामीण आणि दुर्गम भागात परवडणारी आणि उच्च गती इंटरनेट कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यासाठी. प्रश्न चौऱ्याण्णव, भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा पहिला देश कोण देश ठरला आहे? मॉरिशस. प्रश्न पंच्याण्णव, अलीकडेच बातम्यामध्ये पाहिलेल्या ग्रेट योजनेचा प्राथमिक उद्देश काय आहे? उत्तर आहे तांत्रिक वस्त्रामध्ये स्टार्टअप इकॉनॉमी सिस्टीम विकसित करण्यासाठी. प्रश्न शहाण्णव, डिजिटल हेल्थ इन्स्टिट्यूट स्कीम अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही योजना कोणत्या उपक्रमांतर्गत सुरू करण्यात आली? उत्तर आहे आयुष्यमान भारत डिजिटल मिशन. प्रश्न सत्त्याण्णव, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारी एक कुटुंब एक ओळख ही योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न अठ्ठ्याण्णव, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच एक्सप्लोरेशन लायसन्स धारकांसाठी अन्वेषण खर्चाच्या आंशिक प्रतिपूर्तीसाठी योजना सुरू केली? उत्तर आहे खाण मंत्रालय. प्रश्न नव्याण्णव, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न शंभर, निर्माण श्रमिक मृत्यू एवं दिव्यांग सहायता योजना अलीकडेच बातम्यामध्ये दिसली, ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे छत्तीसगड.